नमस्कार, माझे नाव आहे राजनंदिनी विश्वनाथ कोकाटे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी आज मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचं नाव आहे झाशीची झाशीची राणी आणि या पुस्तकाचे लेखिका आहे लेखिका आहे मानसी मानसी जोशी. या पुस्तकाची या पुस्तकाची किंमत आहे चाळीस रुपये आणि या पुस्तकात एकूण एकूण एकोणवीस पेजेस आहेत. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. पुस्तक आणि एक मनू म्हणून मनू नावाची मुलगी होती. त्या ती आणि ती आणि त्या तिचे परिवार एक गावात एका छोट्याशा गावात राहत होते. ती ती ना सात वर्षाची होती. आणि पूर्वी पूर्वी ल पूर्वी ना लवकर मुलींची लग्न करत होती. आणि आणि एके दिवशी ती एके दिवशी ती दारासमोर खेळत होती. खेळत खेळत ना एक एक माणूस एक माणूस आला आणि ती त्याला ती फारच आव फारच आवडली आणि त्याचे त्याचे नाव मा महा महादे महादेश्वर होते. तो झाशीच्या किल्ल्यावरून आला होता आला होता. त्याला त्याला त्याच्या महाराजासाठी एक योग्य योग्य मुलगी पाहिजे होती. जसेच की सर सर्व सर्व गुण संपन्न, जसे की सर्व सर्व कामात पुढंच. आणि आणि मग त्याला आणि मग त्याला मनू मनू नावाची मुलगी आवडली होती. आणि त्यांनी विचार केला की आपल्या राजासाठी हीच मुलगी योग्य आहे योग्य आहे. मग तो मग तो तिची फारच चौकशी करत होता आणि मग तो त्याच्या महालात गेला आणि मग राजाला म्हणाला की राजा ना एक मनू नावाची मुलगी आहे, ती खूपच छान दिसते आणि तिला सर्व सर्व याच्यात ती पुढेच आहे, पुढे सर्व तिला काम येते. आणि मग राजा म्हणाला, हो, मग मला तशीच पाहिजे मुलगी. मग त्यांनी होकार दिला आणि आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवशी महादेश्वर व राजा झाशीच्या किल्ल्याहून त्या गाव त्या गावात पोहोचले. म्हणून मनूच्या घरी व मनूच्या आईवडिलाला विचारले की मला मनू आवडली आहे आणि मी तिच्याशी लग्न क करायची इच्छा आहे. मग मनूचे वडील म्हणाले की आता आम्ही कुठं काम केली की खातो पितो आणि झोपतो, तुम्ही कुठले? मग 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 महादेश्वर व राजा म्हणाला, काही नाही, आम्हाला आम्हा काही होत नाही, आम्हाला तुमची मुलगी हवी आहे. मग त्याने मग मनूच्या आई व वडिलांनी होकार दिला आणि आणि मग मनूचा आणि मनूचा आणि झाशी मनूचा आणि राजासंग लग्न झाला आणि मग महालात मनू पोहोचली आणि मग तिचं स सर्व प्र प्रजेनी स्वागत केले. खूप खूप स्वागत आहे, खूप खूप स्वागत स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे राणी. धन्यवाद.